ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 23, अध्याय दुसरा, सांख्ययोग सारांश. या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला मोहाचा त्याग करून स्थितप्रज्ञ होण्याचा मार्ग सांगितला आहे. संजय धृतराष्ट्राला सांगतो की पाण्यामध्ये जसे मीठ विरघळावे त्याप्रमाणे आप्तजनांच्या प्रेमामुळे अर्जुनाच्या हृदयाला पाझर फुटला आहे. अशा गलितगात्र झालेल्या अर्जुनाला श्रीकृष्ण समजावून सांगत आहेत की मोहाचा त्याग करून तू शहाणा हो आणि जातिवंत क्षत्रियाप्रमाणे युद्धासाठी सज्ज हो. तुझ्या चित्तातील ही दुर्बलता ह्या प्रसंगी तुझे अकल्याण करणारी आहे. भगवंतांचे हे बोल ऐकून अर्जुन म्हणतो की हे युद्ध म्हणजे संग्राम नसून आमच्या हातून होणारी भयंकर अशी चूक आहे असे मला वाटत आहे. धर्माचरणाचे नियम सांगतात की कुलगुरू आणि माता-पिता यांना नेहमी संतुष्ट ठेवावे. माझे गुरु द्रोणाचार्य आणि प्रपितामह भीष्म आम्हा सर्वांनाच वंदनीय आहे. त्यांच्याबद्दल मनात शत्रुभाव आणणे म्हणजे पापच नाही का? ज्या द्रोणाचार्यांनी ह्या अर्जुनाला एक धनुर्धर म्हणून घडविले त्या द्रोणाचार्यांचा घात करणे म्हणजे भस्मासुरासारखे वर्तन करणे होय. अशा गुरुवर्यांचा घात करून राज्यसुख व स्वर्गसुख भोगण्यापेक्षा या जगात भीक मागून व गिरिकंदरी राहून जीवन व्यतीत करणे उत्तम होय. आप्तजनांच्या रक्ताने माखलेले सुख मला आनंद देणे शक्य नाही. अर्जुनाच्या ह्या आर्जवाचा भगवंतांवर काहीच परिणाम झाला नाही असे पाहून अर्जुन म्हणाला, भगवंता, पूर्ण विचार करून मी माझे मन तुझ्यासमोर मोकळे केले आहे. मी पूर्णपणे गोंधळून गेलो आहे. मला योग्य काय आणि अयोग्य काय याचा बोध होत नाही. तूच माझे सर्वस्व आहेस. लहान मूल जसे आईला मानते किंवा शिष्य जसा गुरुला मानतो त्याप्रमाणे आम्ही पांडव तुला मानतो. या रणभूमीवर आम्ही कसे वागावे, कोणत्या धर्माचे पालन करावे आणि कोणते नीतिनियम योग्य ठरवून आचरणात आणावे हे तूच मला समजावून सांग. अर्जुनाच्या या स्थितीवर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मोहरूपी सर्पाने अर्जुनाला ग्रासले आहे आणि ज्याच्या कृपादृष्टीने विष नष्ट होते असा कृष्णरूपी गारुडी त्याचे रक्षण करण्याकरिता धावून आला आहे.
मेघमंडळांनी सूर्य जसा झोकाळला जावा तसा अर्जुन ह्यावेळी भ्रमाने ग्रासलेला आहे. उन्हाळ्यात डोंगरावर जसा वणवा लागावा त्याप्रमाणे अर्जुनाच्या मनात वणवा लागला आहे. श्रीकृष्णरूपी मेघ हा वणवा शांत करेल आणि तेथे ज्ञानाचा नवा अंकुर फुटेल. ती कथा सावध चित्ताने ऐका असे निवृत्तीदास ज्ञानेश्वर श्रोत्यांना सांगत आहेत. संजय धृतराष्ट्राला सांगतो आहे की अर्जुन खेदयुक्त अंतःकरणाने श्रीकृष्णाची विनवणी करत आहे की देवा, मला युद्ध करण्याची भीड घालू नका. मी वडीलजनांबरोबर युद्ध करणार नाही. इतके बोलून मोहाच्या लहरीने व्यापलेला अर्जुन स्तब्ध बसून राहिला. अर्जुनाची ही स्थिती पाहून एखाद्या वैद्याने जसे निर्वाणीचे औषध शोधून काढावे त्याप्रमाणे भगवंतांनी वरून कठोर वाटणाऱ्या वाणीमध्ये बोलायला सुरुवात केली. आई ज्याप्रमाणे बाळाचे हित व्हावे म्हणून बोलते त्याप्रमाणे भगवंत म्हणाले, अरे स्वतःला शहाणा समजणाऱ्या अर्जुना, ह्या कौरवांच्या नाशाचा तू शोक करतो आहेस, पण ह्या त्रिभुवनाचे अस्तित्वच जणू काही तुझ्यावर अवलंबून आहे असा मोठेपणाचा भ्रम तुला झालेला दिसतो आहे. कौरवांचा नाश करायचा नाही असे तू जरी ठरविलेस तरी ते काही चिरंजीव होणार नाहीत. जे स्वभावतःच उत्पन्न होऊन नाश पावणार आहेत त्याबद्दल तू व्यर्थ शोक करू नकोस. आपल्यामध्ये असणारे चैतन्य म्हणजे परब्रह्म तत्व हे अविनाशी आहे. पाण्यावर वाऱ्यामुळे तरंग उठतात आणि वारा पडल्यावर ते नाहीसे होतात. ते तरंग म्हणजे आपण आहोत. तरंग उठला किंवा नाहीसा झाला तरी पाण्याचे अस्तित्व नष्ट होत नाही. आत्मा अनेक शरीरे धारण करतो. त्या शरीरांना बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य अशा अवस्थांमधून जावे लागते आणि मग ते शरीर नाश पावते. त्या शरीरात वास करणारा आत्मा अविनाशी आहे हे जो जाणतो त्याला मोहामुळे होणारे दुःख अनुभवावे लागत नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.